जाऊ जय शिवराय, जयस्तू मराठा. बांधवानो, आता सध्याचा काळ हा म्हणजे राजकीय लोकांच्या दिवाळीचा आहे. राजकीय लोकांचा सीझन चालू आहे आणि या सीझनमध्ये तुम्हाला आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या कुलपुक्त्या ते लढवत आहेत, वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यातीलच सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो राजकारणामधला हा तरुण वर्ग, इलेक्शनच्या पिरियडमधला. या तरुण वर्गाला आकर्षित करण्यासाठी राजकीय मंडळी सगळ्यात पहिल्यांदा त्या तरुण मुलांना कुठला आमिष दाखवतात किंवा कुठल्या प्रकारे बळी पडतात किंवा कुठल्या प्रकारे आपल्यासोबत घेतात, तर ते म्हणजे व्यसनाच्या माध्यमातून. व्यसन एकदा करायला त्या पोरांना चालू केलं की त्यांना माहीत असतं हा कार्यकर्ता मरेपर्यंत आपला होतो, कोणाचाही परत त्या ठिकाणी तो ऐकत नाही, स्वतः विचार करत नाही. म्हणून माझी तरुणांना विनंती आहे, समाज बांधवांना विनंती आहे की भावांनो, तुम्ही हात जोडून विनंती करतो, व्यसनाच्या नादी लागू नका. कुठलाही राजकीय पुढारी तुम्हाला त्या ठिकाणी आकर्षित करण्यासाठी, तुम्हाला वापरून घेण्यासाठी, तुमचं तुम्हाला त्या ठिकाणी समाजामध्ये नाही नाही ती कामं करून घेण्यासाठी व्यसनाच्या नादी लावेल, व्यसनामध्ये अडकवून ठेवेल. तुम्ही व्यसन करू नका पोरांनो. आत्ता जर व्यसनाच्या नादी लागला तर तुमचं पूर्ण आयुष्य बरबादीकडे गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून व्यसनाच्या नादी लागू नका. उलट मी असं म्हणेन, जी जी पोरं ज्या जे जो जो नेता व्यसन करायला तुम्हाला शिकवतोय त्या त्या नेत्याला तुम्ही या इलेक्शनमध्ये धडा शिकवा. कारण त्या नेत्याला जर असं वाटत असतं की तुमचं चांगलं व्हावं, तर तो नेता नक्कीच तुम्हाला चांगल्या मार्गाला, उद्योगाला लावेल, व्यसनाकडे घेऊन जाणार नाही. परंतु जर व्यसनाकडे घेऊन जात असतील तर लक्षात ठेवा, त्या नेत्याला तुमचं काहीही चांगलं करायचं नाही, उलट तुम्हाला बर्बाद करायचं आहे. म्हणून व्यसन करणाऱ्याला उलट धडा शिकवा. त्याचबरोबर माझी पालकांना विनंती आहे समाजातल्या की तुम्ही तुमच्या पोराकडे लक्ष द्या. मुलगा तुमचा नेत्याच्या प्रचाराला म्हणून जात असेल आणि रात्री बारा एकला जर घरी येत असेल तर तुमचा मुलगा रात्री बारा एकपर्यंत काय करतो ही तपासायची जबाबदारी सुद्धा तुमची आहे. त्याच्यामुळं तुमचा मुलगा घरातून जाताना कसा होता आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर कुठल्या अवस्थेमध्ये आला ही सगळं तपासायची जबाबदारी तुमची आहे. त्याचबरोबर मी पालकांना आव्हान करतोय की जो नेता तुमच्या किंवा शेजाऱ्या पाजाऱ्याच्या समाजातल्या कुठल्याही मुलाला व्यसन लावत असेल तर त्याला येणाऱ्या इलेक्शनमध्ये धडा शिकवा. कुठलीही कीव करू नका, कारण त्याला जर तुमच्या लेकराबाळाचं चांगलं करायचं असलं तर तो चांगल्या मार्गाला लावेल, शिक्षणाला लावेल, उद्योगधंद्याला लावेल, त्याला काय बँकेमधलं कर्ज काढून देईल. परंतु त्याला तुमच्या मुलाचं वाटोळं करायचं आहे, आयुष्यभर त्याला कार्यकर्ता म्हणून ठेवायचा म्हणून व्यसनाच्या नादी लावतोय, व्यसन करण्यासाठी भाग पडतोय. ही सुद्धा समाजानं गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्या प्रवृत्तीला, या अपप्रवृत्तीला, कुप्रवृत्तीला वेळीच धडा शिकवणं ही सुद्धा समाजाचं काम आहे.
भावांनो, राजकारणामध्ये जी पोरं व्यसनाधीन झाली, अनेक असे तरुण भेटतात की आत्ता त्यांना जर विचारलं की बाबा रे तू पहिल्यांदा दारू प्यायला कधी शिकला, तर ते इलेक्शनमध्ये प्यायला शिकलो असं सांगतात. आणि आज त्यांची अवस्था काय आहे, तर ते मरणाच्या दारात उभा आहेत किंवा त्यांच्या प्रपंचाची राख रांगोळी झालेली आहे. असे अनेक अनेक तरुण आपल्याला या समाजामध्ये बघायला मिळतात. म्हणून माझी समाजातील तरुणांना विनंती आहे की जो नेता तुम्हाला व्यसन करायला लावतो, जो नेता व्यसन करण्यासाठी प्रवृत्त करतो, अशा नेत्याला धडा शिकवा. इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या समाजातील पोरांना कोणी बरबादीकडे घेऊन जायचं धाडस करणार नाही. यासाठी हा माझा तुम्हाला सर्वांना विनंती आहे की इथून पुढच्या काळात व्यसन करणाऱ्याला धडा शिकवा, त्याला राजकारणामधली जागा दाखवा. एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय तू मराठा.